हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी इंदुबाई. माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघू शकताय मी मस्त असं खमंग कसे जशी विकतचे भेटतात ना तशी मिरची भजी बनवत आहे. आणि कसं आता चार पाच दिवस झालं गौरी गणपतीचं गोड गोड खाऊन तोंड सपक पडलंय सगळं. पोरं पण म्हणले, सुना हे सगळे म्हणले की आता मिरची भजी खायची ते बाबाच्या हातची मिरची भजी खायची तर आम्हाला मिरची भजी बनवून द्या, मिरची भजी बनवून द्या म्हणून सगळ्या मुलांची सुनांची हट्ट असल्यामुळं कसं केले त्यांच्या बाबांनी आज मिरची पण आणले होते आणि बेसन पीठ पण आणलं होते. एक किलो बेसन पीठ पीठ आणलं होतं. एक किलो बेसन पिठापैकी तर काही थोडे मिरची भजी बनवले, काही थोडे आपले कांदा भजी म्हणजे म्हणजेच खेकडा भजी जे काय असतात ना तसे ते बनवले. मग त्या मिरची भजीत पण कसं आहे, काय थोडे आपले तिखट खाणार आहे ते काय थोडे असं सपक खाणार असल्यामुळं जे काय आपले पोपटी जे मिरच्या भेटतात ना त्याच्यापैकी तर थोडे तसं केले आणि थोडेसे तिखट आपले डार्क काळे मिरच्या असतात ना त्याचे सो थोडेसे असं केले भजी. आणि त्याचे करून हे बघा बघू शकताय हे आता कांदा भजीचं पीठ काल होतं. तर कांदा भजीचं पीठ पण कसं अगदी एक नंबर कसे हे आमचे जे मिस्टर आहेत ना हे हॉटेलमध्ये अगोदर काम केलेलं आहे ती म्हणजे कसं त्यांना माहिती आहे आणि त्यांच्या हातची चव बी वेगळी आहे. त्याच्यामुळं सगळं यांची आवड झाली, त्यांची अपेक्षा झाली की आजची का भजी बाबाच करावं बाबाच करावं असं हे त्यांची अपेक्षा आहे. म्हणून पोरं म्हणताना मग पोरांच्या हट्टापायी तर आज त्यांचे वडील बसले ते करायला. हे भजीचं पीठ पण त्यांनीच कालवते. त्यांनी जे काय ते सून वरून तेल पाणी मीठ जे काय असेल ओवा बिवा आपलं असलं वरून तिनं टाकते आणि हे स्वतःच्या ह्यांच्या हाताने ह्यांनी कालून असं कसं भजी बनवून देणार आहे ती. आणि भजी तर झालेत म्हणता का नाही अशी अगदी एक नंबर आपली विकतची भजी झक मारा त्याच्या पुढं अशी भजी झाले मस्त, चवीला पण भारी झाल्या आणि खमंग पण खायला झाल्या, मऊसूत झाली आहे. हे बघा बेसन पीठ असं ह्या पद्धतीनं कार्य होते त्यांनी. आणि काही काही लोक कांदा भजी करणार काय करतात, फक्त अगोदर जास्ती कांदा घेऊन जास्ती कांद्याला मीठ कालवतात, मीठ कालवून मग त्याच्यात जितका पीठ बसते तितकं त्या पद्धतीनं तसं त्यांनी कालवतात लोक. मग आमच्या इथं हे काय केले, अगोदर मिरची भजी जे काढून घेतलेली होती ना मग ते मिरची भजी काढून घेतलेलं तेल होतं त्याच्यातच बेसनचे पीठ काढून असं हे बघा बघू शकता तुम्ही आपली खेकडा भजी मस्त अशी एक नंबर होते. आणि त्याच्यातच आमची चाऊ तर माहिती आहे तुम्हाला, आमची चाऊ काय म्हणते, बाबा तुम्ही सगळं गॅस घाण घाण केलो, कढई घाण केलो असं बाबाला म्हणते. मग ते बाबा म्हणते ती गप्प उग म्हणून ते नातीचं आज्याचं चाललंय किचनमध्ये दोघंच लुडबुड लुडबुड आजा करताना ती मधी मधी जाते, व्हिडिओ करते, बघते आजोबा काय करते ते काय नाही. खायला मस्त असं चमचमीत लागते बरं का तिला पण, तिला पण गोड जास्त जात नाही. एक जेवण जेवलं ना गोड झालं. आणि आमची तनिष्का तर तो माझ्या भोवतून काय हटत नाही, तनिष्का कायमचे कंटिन्यू माझ्याजवळ राहते आहे, मग त्याच्यामुळं काय विषयच नाही.
मग मी तनिष्काला घेऊन बसते इकडं. आमच्या गौरी गणपतीच्या मंडपात मी बसले आणि त्यांचं तिकडं काम चालू आहे. मस्त असं हे पण भजी ते पण भजी चालू आहे इथं. आणि कसं भ भजी म्हणजे भजीच भजीचं एकदम खमंग कुरकुरीत भजी चालले तर. आणि आजचे आमचं हे बघा भजीचा बेत कसा वाटला का आणि ते मन मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कमेंट करून. आणि का लाईक करत जावा, शेअर करत जावा भरभरून. छान असं मस्त आमचे तोलू आणि मोलू पण दोघं वरती बसून अभ्यास करतायत, त्यांचे काका अभ्यास घेत आहेत. मग हे बघा मला काय चाललंय काय नाही रे म्हटलं तर त्यांनी अभ्यास मला वही उचलून आमचा मोलू दाखवतोय. आणि तोलूचं तर काय खाली मान घातलेलं त्यानं वर करत नाही, काय चाललंय रे काय नाही म्हटलं तरी बी काय नाही म्हटलं अभ्यास चाललाय आजी म्हणतोय त्यानं ते खाली मान घालून त्याचं काम चालू आहे. काका बसले ते पुढं. चला तर मग इथं व्हिडिओ संपते. धन्यवाद.